काहीच नाही. पण मुंबईला गेला की त्याला सर्दी हमखास होते. तो बाबा बोलवतो, इकडे ये या.
लिंबूला फक्त नाही घालायचं. हा, ते रामफळ कोप ती जरा मोठी जाऊ दे, ती टमाटोची जा.
ही वांग्याची रोपं वगैरे. रंग बघा किती छान आले. तरी तरी तो तिकडे आहे, त्या साईडला बघ.
तो तिकडे आहे पुढे.
खोकला आलाय बघ.
मी येतोच आहे, थांब दोन मिनिटं उभं राहिलो.
हा
हे सकाळीच कुठे जायला लागलं?
काय लागलं?
खरचटलं.
भेटला फावडा?
असा जाणं जरा पुढे, तिथेच कुठेतरी असेल बघ.
तिथे नाही आहे, पुढच्या साईडला मागे बघ, मागच्या साईडला होता ठेवलेला.
हा, तो तिकडे आहे, तो कुदला बिदला सर्व एका जागेवर. इकडे इकडे आंब्याच्या इथे बाळा, इथे इथे इकडे आहे.
आंब्याच्या इथे बघ कुणाल,
हा, आंब्याच्या इथे.
इकडनंच ये रिटर्न. आज ऊन लवकर आलंय पण.
आठ वाजले.
हम्म, जरा बरं वाटतंय. आज आम्ही चूल की नाही लवकर पेटवली, तेव्हा कुणाला पण सर्दी झाली बघ, खोकतोय. चिकूचं झाड आहे ना त्या साईडला बाहेर ते बघ, जा तिकडनं घे. हा, दोन्ही तिकडच्याच वस्तू. शेरू कुठे गेला काय माहिती.
हा बघ, शेरू इथे आहे, शेरू इथे आता.
माकडांचा आवाज आहे ना सकाळी सकाळी आमच्या इथे ना माकडांचा आवाज येतोय हा, मोठ्या मोठ्याने. आणि शेरू वानरांचा आणि जवळून आवाज येतोय.
आणि ते वानर आहेत, वानर, त्यांचा आवाज येतो. आणि आता होते तिथे मगाशी.
शेरू आपला ना गेलाय आणि तो तिथेच असणार आणि त्याच्यामुळे त्या माकडांचा एवढा मोठ्या मोठ्याने आवाज येतोय. तो शेरू तिकडे झाडाच्या खाली उभा असेल आणि त्यांच्याशी मारामारी करायला जाणार म्हणजे गेला असेल तिकडे.
नाही
मगाशी तर खूप आवाज येत होता.
भाऊ, त्यांचे भांडणं करत बसतो, धावत बसतो.
मी म्हटलं आम्ही घरामध्ये होतो ना, आवाज कसला येतो सकाळी एवढ्या मोठ्या मोठ्या, त्याच्यामुळे बाहेर आली मी. तर कुणालच्या बाबा म्हणतात की नाही माकडांचा आवाज आहे म्हणून. आणि शेरू आपला तिथेच आहे आणि तिथेच असणार, कारण तो बराच वेळ झाला ना, एक दहा पंधरा मिनटं झालं तो आलेला नाही घरामध्ये आणि तेव्हापासूनच आवाज की नाही येतोय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी आमची लगबग चालली झाडांना पाणी घालण्याची. काल संध्याकाळी पाणी लावलं होतं, तुम्हाला बघा मागे म्हणावलं होतं की पाणी जरा घरात थोडंसं अडचण झालेलं पाण्याची, तर काल संध्याकाळी लावलं होतं पाणी आणि सगळं भरून घेतलं, जास्त सगळं पॅक करून ठेवलं होतं. तर आता टँकर पण येणार आहे पाण्याचा, आता ते पाणी पण आपल्याला भरायचं आहे ना. आता जे काही भरलेलं पाणी आहे ना ते रिकामी करायचं. तर रिकामी कसं करायचं, तर झाडांना घालायचं पाणी. म्हणजे नारळाची झाडं वगैरे आहेत ना, केळीची झाडं वगैरे आहेत, त्यांना म्हटलं घालून घेऊया, कारण त्या झाडांना पाणी कसं भरपूर लागतं ना. तर आपलं एक नारळाचं झाड आहे ना, त्याला अळी करायची राहिलेली आहे, त्या साईडला आहे ते आंब्याची झाडं आहेत ना त्या साईडला आहेत. तर कुणाला म्हटलं जरा अळी करून घे. कुणाच्या त्यांच्या हातपाय दुखतात सध्या थंडीमुळे, म्हणून कुणाला गेला. आता कुणाला झाले आपल्या सर्दी, म्हणजे मुंबई मुंबईला गेला ना की तो आल्यानंतर त्याला सर्दी होतेच. तिकडचं त्याला वातावरण काय मानवत नाही का काय माहीत नाही. आता इकडे बघा थंडी एवढी पडलेली आहे, पण अजिबात त्याला सर्दी खोकला काहीच नाही, आजार पण काहीच नाही. पण मुंबईला गेला की त्याला सर्दी हमखास होते. म्हणजे दोन दिवस झाले त्याला सर्दी झालेली आहे, तर घरगुती औषध वगैरे आयुर्वेदिक आहे ना ते देते मी, गरम पाणी वगैरे. दोन दिवस त्याने सांगितलंच नाही खरं म्हटलं तर. <laughs> म्हणजे असा शांत शांत म्हटलं हा शांत शांत का आहे. आणि फॅन वगैरे ना बंद, म्हणजे हा फॅनशिवाय हा राहत नाही, स्वेटर बिटर पण घालायला मागत नाही. म्हणजे आता इतकी गारठा, इतकं थंड वातावरण आहे, अजिबात तो स्वेटर घालायला मागत नाही. आणि रात्री झोपताना पण त्याला फॅन लागतो, म्हणजे स्लो का होईना पण फॅन हवा. आणि दोन तीन दिवस झाले ना तो फॅनच लावत नाही आहे. म्हणजे एक गंमत तुम्हाला मी सांगते, म्हटलं हा फॅन का लावत नाही आहे. नंतर मला वाटलं की ह्याला काहीतरी म्हटलं होतं, त्याला विचार काय रे तू गपगप काय फॅन बिन लावत नाही, सर्दी झाले काय? हा आई सर्दी झाली, म्हणजे घसावर बघा दुखतो ना, असा करतो बोला. <laughs> म्हणजे मी <laughs> बोलते ना मी काय खाल्लेलं थंड काय, आपण कसं ओरडतो ना त्याच्यामुळे. तर आता त्याला ना गरम पाणी देते, दोन दिवस झाले आणि औषध वगैरे चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. म्हणजे मेडिसिन वगैरे आम्ही काही खात नाही. हे बघा यांचे बोंबाबोंब, जाऊन बघू रे ना तिकडे, ऐकलं काय? जाऊन बघू नये तो शेरू त्या माकडांना ऐकणार नाही, तो दंगा करत बसणार तो. चला आता कुणाला आहे ना आता अळी करायला सांगितले, त्याला सुट्टी आहे. झाड तुम्हाला पण मी दाखवते. आणि नारळाच्या झाडाला कसं पाणी बिणी भरपूर लागतं ना, तर म्हटलं आहे आपल्याकडे भरपूर पाणी, तर कशाला वेस्ट करायचं. थोडीशी म्हटलं जरा धावपळ होईल सकाळी सकाळी, म्हटलं करूया आणि ते पाणी सगळं नारळामध्ये सोडून देऊया. आता ही पण बघा नारळाची झाडं आहेत ना, आणि तिकडचं मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईने मला विचारलं होतं की नारळाची झाडं किती लावलेले आहेत, तर एक दोन ही इथे चार आहेत ना, एक दोन तीन, ही इथे चार आहेत समोर, चार आणि पाच आणि सहा, हा एकूण सहा झाडं आहेत नारळाची.
हम्म. सध्या चार पाच आणि एक छोटा आहे लहान.
त्यातले दोन मलेशियन, दोन सिंगापूर, नाही तीन मलेशियन आहेत आणि दोन सिंगापूर आहेत. आणि एक आपलं जे घरगुती झाड असतं ना नॉर्मल बघा, उंच झाड असतं ना, ते घरात बघा आपण देवाजवळ नारळ ठेवतो आणि त्याला कोंब येतं ना, ते झाड लावलेलं आहे उंच उंच जातीचं, तुम्हाला मी दाखवते. ते झाडं ना इथे लावलेलं आहे एक साईडला, आणि बाकीचे जे झाड आहेत ना ही ह्या साईडला आहेत. एक छोटं झाड आहे आणि ते त्या साईडला कोपऱ्यात लावलेलं, कारण इथे ना जागा नव्हती ना, ते गेल्या वर्षी लावलेलं आहे ते छोटं झाड ते असं. काल सगळं साफ केलं नाही पण सगळं उचलायचं आहे. सगळ्यात आधी पहिला अळी. काय ते काय काय आलं?
तिकडे थोडा जायला चालेल काय अळीचं म्हटलं खालच्या साईडला इकडे माती आहे ना, माती जमा होईल तिकडे.
हा हा भाग उंच, कुणा हा भाग खाली आहे ना, तो भाग उंच आहे ना.
हा मग तिकडला पहिला बंद करून घेऊया,
हा
म्हणजे माती जाऊन जाऊन तिकडे राहील. अरे तिकडे बंद नाही करायची आधी,
वरच्या साईडला नको आधी, हा खालच्या साईडलाच. आणि हा कचरा,
त्याच्यात आत टाकायचा.
हा तेच असं फावड्याने केलं ना. हे बघा हे असं उंच आहे ना झाड, ह्याला आता बरेच दिवस झाले पाणी पण नाही घातलंय. हळूहळू सा बा बारके तुकडे तुकडे उचल ना, मोठे कशाला लावतो उगाचच, उचलायला पण ते भर पडतं ना.
आणि जवळ इकडे तिकडे पडलेले ते उचलून लावायचे.
नाही नाही पण ते भारी पडतं ना उचलायला, उगाच आपल्या परत कंबर दुखतं, हे दुखतं, थंडीतनं चालू असतं.
हे तुकडे तुकडे पडले चिऱ्यांचे आपले. हा कचरा कुणा लगेच नारळामध्ये चेपून टाका. चला आता हे ह्यांचं काम करतील.
राजू जरा येऊ नको.
सावकाश सावकाश. आणि बा हा एक काजू आहे. कुणाल कुणाल ना आपला मस्त काम करतो. हा एक काजून त्याला अळी करायची. बस हे दोनच झाडं बाकी आहेत, बाकी सगळी झाडं ना आपली म्हणजे सगळं झालेलं आहे व्यवस्थित. हे सगळं नवीन आहे ना, ह्या वर्षी गेल्या वर्षी लावले ना, ह्याला अळी नाही केलेली. पावसामध्ये डायरेक्ट असंच लावलं होतं. ह्याचा मोहर खुडला काय? काजूचा मोहर खुडला. गेल्या वर्षी लावले पण त्याला पण मोहर आला होता, तो खुडून टाकला. चला शेरू आला काय? आला. हे शेरू ये इथे. कधीचा गेलाय? आबा आलाय तो, बाबा बोलवतो इकडे ये. या हाक मार त्याला. ऐकलं काय? हाक मार त्याला. तो बाबा काय गेला, आला ना.
हा बा, या गुड बॉय.
हम्म आता हा इथे पण आता ह्यांच्या भोवतीभोवती फिरत राहील. बस इथे उन्हामध्ये. त्याला असे थंड वाटलं ना कधी कधी का इथे बघा ऊन येतं आता थोड्या वेळाने, आणि मग इथे येऊन बसतो तो ऊन खात.
राहू दे, ते झाडावर आहेत, ते कुठं भेटणार आहेत आपल्याकडे आले की पाठी लागायचं त्यांच्या.
हा आपल्या आड्यामध्ये कुठे आलेत ते माकड? अजून ओरडतायत हो. चला वाघ्या आहे ना, वाघ्या इथे आहे. हे कपडे बिपडे भिजवायचे आहेत. पहिलं आधी पाणीच खाली करायचे. हे बघा माझी वाकटी. हा बस बेटा, तुला पण सोडणार हो का माझा बच्चा? हा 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 तुला थोड्या वेळाने.
तो बघ छोटं झाड ते सीताफळ मध्ये आहे बघ. लिंबूला फक्त नाही घालायचं. हा ते रामफळ कोपऱ्यात आहे ते, आणि काजू त्यात घाल, बरोबर घाल सगळ्यांना मापाने तिघांना. हा हा तिथे तुझ्या आधीच्या हातात लावलं सीताफळ. हा त्याला घाल अर्धी वाढी घाल फक्त, जास्त नको.
मला वाटलं तुम्ही काम इथं असेल. चूल विजली.
काय बोल
गोंड्याची फुलं काढायची का आज?
हा ती मोठी झालेली काढ. जा उगाच जा घरात जा, यांना खायला दिलं ना
नाही, त्यांचं ते चिकन गरम होतं ना चुलीवरती.
जा चला घरात जा जेवायला जा.
हे बघा गोंड्याची फुलं, चूल तर धुमात झालाय ना. काढूया आज.
यात काढून घे, दोन चार काढून घे.
फुलं आहेत ना? हा हे बघा तयार झाले ती फुलं, किती छान झाले बघा.
हा काढून दोन चार काढून. भोपळ्याची वेळ बघ कशी फुलली आहे ना ना भोपळा बघ कसं किती फुलं आले.
हा धरलेत का फुलं? फळांची आहेत का
नाही ना आधी फुलांची फळांची ना अशीच फुलं आहेत. फळांचं फुल तिकडे होईल आता तयार व्हायला आली.
त्या साईडला? हम्म. ही टोमॅटोची रोपं कधी लावायची? टोमॅटोची?
झाला बा टोमॅटो काल पाणी नाही घातलं ना, कमी घालतोय ना, थोडा झालाय तो आता होईल.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, पण ही रोपं म्हटलं कधी लावायची, वांग्याची रोपं वगैरे?
काय पाणी ती जरा मोठी जाऊ दे, टमाटोची जा तिथेच ठेवूया, काय एकत्र आहेत ना ते जरा लांब करून लावूया ह्याच्यातच झाडात.
हां, आणि इथे आहेत ती, इथेच लावूया ना याच वाफ्यामध्ये.
हा ह्याच्यात वाफ्यातच लावूया.
हम्म.
काय करायचं माहित आहे, हे बघ हा कांद्याचा बॉर्डर आहे ना, असा अशी बॉर्डर टाकायची, एक तिथे एक तिथे असे असे, आणि मधला बॉर्डर असतो ना त्याला हा कसा मध्ये आहे असे मध्ये आणि असे, त्यात ती मध्ये भा भाजी बिजी राहील.
हां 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 हां. तुला काहीतरी अरेंज करायला पाहिजे. ते रोपं आता छा छोटे आहेत ना, करायलाच पाहिजे. अरे वाघ्या चल इकडे, चल चल. कुणाल नाश्त्याला काय हवंय?
त्याच्यात कांदा नाही.
काय रे खायला काय बनवायचं? काय पण म्हणजे काय असतं हे आमच्याकडे असं असतं, नाश्त्याचा विचारलं की बनव काय. काय काय मॅक्रोनी खायचे? मॅक्रोनी बनवू?
बनव मला काय,
चला मॅक्रोनी बनवूया.
हे घे आहे घे ना चिकन नंतर काढून.
नाही उकळी आले का बघू दे.
उकळी कधी मगाशी कधीपासून ते गरम झालंय.
नाही चांगली उकळी होऊ दे. वाघ्या तू काय इथे आता आला? बस बस मस्ती बघा खेळ त्यांचा कसा चाललाय. दोघांना बाहेर सोडले ना तर लांब जातील म्हणून आम्ही एकत्र सोडत नाही <laughs> ना,
लहान म्हणजे काय लवकर येत
खूप लांब जातील आणि मग लवकर घरी येणार नाही त्याच्यामुळे.
पूर्ण सरळ ते सरळ तिकडे पुढच्या साईडला जात नाही, पण नाही तर इथे आजूबाजूचे सर्व गाव फिरतात.
हा डॅमच्या इथे जातात ना म्हणून मग नको नको म्हटलं.
आमच्या तिकडचे कोपरे
बस झाला बस झाला, चला बसा वाघ्या. वाघ्याला राग आला की वाघ्या म्हणजे रागावतो हा शेरूवरती. त्याला पण कधी कधी राग आला ना की ओरडतो मग शेरूला. हा चला चला खायला जाते, चला चला जेवायचं आता, चला बसा खाली, जेवायचं आहे ना, खाली बसा.
बाबू दोन बालड्या पुढे घ्या.
किचनच्या कामाला कधीच सुरुवात केलेली आहे. कुणाला आता गेला आंघोळीला, पाणी त्याचं तापलं ना. वाघ्या शेरू यांना जेवायला दिलंय. तो दरवाजा बंद केलाय मी, कारण मागच्या फळीतला फॅन आहे ना चालू आहे आणि त्याचा आवाज मग कॅप्चर होतो. ते कुणाला जेव्हा जेवण आहे ना थंड करतात, खूप गरम आहे ना त्याच्यामुळे फॅन मग लावावाच लागतो, नाहीतर असा फॅन आपला आता बंद असतो थंडीमुळे. आता मी नाश्ता बनवायला घेतला आहे कुणालच्या आवडीचा. त्याला ते मॅक्रोनी खायचे होते ना, म्हणजे बरेच दिवस झाले बनवलेले नाही पास्ता मॅक्रोनी, तर आज म्हटलं सुट्टी आहे तर म्हटलं बनवूया. थोडीशी तयारी करून घेतली. रेसिपी काय शेअर करत नाही तुमच्याशी, कारण बऱ्याच वेळेला ही रेसिपी मी दाखवलेली आहे. पण मॅक्रोनी करताना मी काय काय घालते ना भाज्या वगैरे ते तुम्हाला मात्र दाखवते. हा बघा, हा कांदा आता घातला आहे, कांदा आलं लसूण, आणि माझ्या घरामध्ये ज्या भाज्या होतात ना सगळ्या मी घेतलेल्या. मी कोबी आहे, मटार, परत हे काय मक्याचे दाणे आणि सिमला मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि ही शिजवलेली मॅक्रोनी. हे बघा छान अशी शिजवून घेतले. आणि आपले घरचे मसाले टाकायचे, तिखट मसाला, हळद वगैरे, छान बनते. चला पटापट बनवून घेऊया.
तर नाश्ता बनवता बनवता आता किचनच्या कामाला पण सुरुवात केली. दोन तीन दिवसापूर्वी हे जे समोर कप कपाट दिसेल ना तुम्हाला, ते मी व्यवस्थित पुसून वगैरे सगळं अरेंज करून ठेवलं होतं. आणि ज्या काही बरण्या रिकामे झाल्या होत्या ना, म्हणजे जेव्हासुद्धा एखादं कडधान्य धान्य काही संपतं ना, बरणी असू दे किंवा डबे वगैरे असू दे, मी लगेच त्यांना घासून घेते. त्याच्यामुळे मग दोन तीन दिवसांनी की नाही भरायला की नाही आपल्याला सोपं जातं. तर रिकामी झालेल्या बरण्या आहेत ना सुकल्या होत्या आणि आता त्यात मी कडधान्य भरायला सुरुवात केलेली आहे. आता म्हणजे कमी कमी जे कडधान्य होतं ना ते लहान बरणीमध्ये भरलेलं आहे आणि आता जास्तीचं जे कडधान्य आहे ना ते या मोठ्या बरणीमध्ये भरायला मी सुरुवात केली आहे. आणि ह्या ज्या बरण्या आहेत ना ट्रान्सपरंट आहेत, त्याच्यामुळे मला इतकं सोयीचं जातं ना, एखादी वस्तू संपली वगैरे ना तर खूप असं म्हणजे बरं पडतं, मला लगेच पटकन आपल्याकडे लक्षात येतं की आता ही वस्तू संपलेली आहे तर भरायची आहे म्हणून. तर इथे बघा आता पटापट सगळं कडधान्य भरून घेतलेलं आहे. अर्ध अर्ध करून भरलं, कारण ते एक किलोचं पॅकेट होतं तर म्हटलं राहणार नाही, म्हणजे पूर्ण राहिलं नसतं, त्याच्यामुळे अर्ध अर्ध करून ते बरणीमध्ये भरलेलं आहे. आणि व्यवस्थित सगळं पुसून वगैरे हे कपाटसुद्धा माझं की नाही व्यवस्थित लावून झालेलं आहे. चला दुपारच्या जेवणाची तुम्हाला तयारी दाखवते. म्हणजे दुपारसाठी आता ही मटकीची उसळ करायची. मोड बघा किती छान आलेत ते. थंडी चालू आहे ना, थंडीमध्ये छान असे मोड आता येत नाही, त्याच्यामुळे दोन तीन दिवस तरी मटकी नाही ठेवावी लागते. आता ही दोन दिवस ठेवली होती त्याच्यामुळे छान असे मोड आलेत. आता बघू दुपारला रश्शेवाली करायची की सुकी करायची ते का अजून माहीत नाही आहे, पण ह्या दोघांना विचारीन तसे बनवेन मग. चला आता ही मॅक्रोनी जरा एक दोन मिनटं जरा वाफ आली ना की तयार होईल आपली. नाश्ता खायला घेतला आम्ही पास्ता मॅक्रोनी आणि त्यासोबत आपल्या घरची केळी दोन दोन. पण तिखट लागेल ना म्हणूनच मी केळी आणली, ऐकलं काय. आणि आता पाणी तापल्यानंतर पटापट आंघोळ्या करून घ्यायच्या. अरे काय फुटलं, आवाज आला बघ.
दगड बिगड अशा आतमध्ये.
तुला काय हवंय वाघ्या? हा बघा काय पाहिजे तुला? खाऊन पिऊन सगळं झालंय दोघांचं, आता काय लाड हवेत? हे बघा हे असं ना लाड करायला सांगतो तो, आणि असं केलं ना की सारखं तेच करायला लावतो मग, म्हणजे जवळजवळ पाच दहा मिनटं मग असं असं करत राहायचं. आपले वाघ्या शेठ कुठे गेले हे बघा बसलेत. शेरूला सोडलं आता. आता मी आले होते बाहेर, जरा मशीन लावून घेते कपड्यांची. कपडे खूप आहेत आणि इथे आता पुन्हा एकदा केर कचरा काढावा लागेल. इथे दिवसातून दोन तीन वेळा केर कचरा काढावा लागतो मागच्या पडवीमध्ये, कारण आपण चूल वगैरे पेटवतो ना तर म्हणजे कचरा वगैरे होतो ना लाकडांचा, त्याच्यामुळे. आता कुणालच्या बाबा ना रानात गेलेत, समोरच्या रानामध्ये गेलेले आहेत आणि जाताना शेरूलासुद्धा घेऊन गेलेत. त्यांनी बऱ्यापैकी रान आहे ना दिसतंय मोकळं केलेलं. म्हणजे आता हा बघा हा बाहेरचा परिसर आहे ना तो सगळा आता साफ करायचा आहे हळूहळू. आणि मला वाटतं त्याच्यामुळेच ते गेले वाटतं काहीतरी. मग असे म्हणत होते की मोठे मोठे लाकडं ना तोडून आणायचेत. म्हणजे लाकडं आता बरेच दिवस झाले आम्ही गेलेलो नाही ना आणायला. ते मगाशी म्हणत होते की आता सुरुवात करायला पाहिजे <laughs> जायला, तर म्हटलं जाऊया जाऊया. मी थोडंसं सध्या जरा आळस करते, थंडीमुळे ना माझं अंगावर ना जाम दुखते हो. मी मगाशी त्यांना म्हणाले की डॉक्टरकडे जाऊया आपण, म्हणजे आज जायचं होतं पण आज घरातलं काम थोडंसं जास्त आहे त्याच्यामुळे म्हटलं नको, कारण बाहेर गेलं ना पूर्ण दिवस आपला जातो. त्यांना म्हटलं उद्याला जाऊया. आता उद्याचं सगळं काम आहे ना मी सगळं आता करून घेते. आज मला केसं पण धुवायची होती, दोन दोन दिवसांनी की नाही केसं धुवावी लागतात, कारण आपण बघा बागेमध्ये काम करतो ना तर माती वगैरे जाते आणि त्याच्यामुळे केस धुवावे लागतात. धुतले मी आता. आवाज येतोय कुणाला जेव्हा लाकड तोडून त्याचा, आता त्यांनी जर का हाक मारली तर परत मला तिकडे जावं लागेल. त्याच्यामुळे मी आता काय करते, मशीन चालू करते आणि जाते किचनमध्ये, दुपारच्या जेवणाला सुरुवात करते. मटकीची उसळ करायची, म्हणजे पातळ रस्सा बनवतो ना कालवण, ते एकच करणार आहे. आणि सकाळी डाळसुद्धा फोडणीला घातलेली आहे. म्हणजे कालवण कशासाठी, तर कुणाला सर्दी वगैरे झाली ना तर म्हटलं असं जरा पातळ तिखट तिखट तो प्यायला ना की खूप फरक पडेल ह्याच्यामध्ये. हे असे घरगुती उपचार ना करतात जेवणाच्या मार्फत. चला मशीन चालू करूया. इथे मी जेवण करायला बघा आता सुरुवात केली आहे. म्हणजे कुकर माझा लावून झाला होता आणि आता इथे उसळ फोडणीला घालते. साधी सिंपल आपली बघा रेसिपी आहे, बऱ्याच वेळा मी शेअर केली आहे. झटपट फक्त तुम्हाला म्हणजे दाखवते आणि सांगते. म्हणजे सर्दी वगैरे असेल ना तर असे काढे, म्हणजे एक प्रकारे काढेच म्हणून मी असे ब म्हणजे बनवायचे. थोडंसं तिखटाचं प्रमाण फक्त कमी ठेवायचं आणि हा पातळ पातळ रसा प्यायलो ना की सर्दी खोकला वगैरे ना याच्यामध्ये खूप असा फरक पडतो. त्याच्यामुळे जेव्हा पण घरामध्ये आम्हाला सर्दी वगैरे कोणाला होते ना तर अशा पद्धतीने कडधान्य वगैरे असतं ना मोड आणून त्याचं असं रसा वगैरे बनवते, त्याच्यामुळे म्हणजे खूप फायदेशीर असतात ते आपल्या शरीरासाठी. तर इथे बघा आता हे कढीपत्ता आणि ते ऑल स्पायसेस त्याचं पान घातलेलं आहे, कांदा आलं लसूण घालून चांगलं असं मिक्स करून घेतलं, तिखट मसाला हळद गरम मसाला घातले, मटकी घातले, कांदा खोबऱ्याचं वाटप घातले आणि त्याच्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं. तिखटाचं प्रमाण मात्र कमी ठेवायचं, जास्त असं तिखट नाही बनवायचं. आता मी म्हणाले की काढ्याप्रमाणे याचा वापर करायचा म्हणून तिखट म्हणजे कमीच ठेवायचं, आपण पिऊ शकतो ना अशा पद्धतीने तिखट ठेवायचं. तर ते बघा सगळं मसाल्यावर घालून झाले, पाणीवर घातलं आणि आता ही उसळ आपल्याला शिजवून घ्यायची. आणि ही बघा मस्त अशी मटकीची उसळ झालेली आहे. रंग बघा किती छान आले, तरी तरी. आता ह्याच्यासोबत भाकरी पण खाल्ली तरी चालेल, भात खाल्ला तरी पण चालेल. हा गरम गरम प्यायचा. आता कुणाला देते मी प्यायला, सगळी सर्दी की नाही पळून जाईल. चला आता गॅस बंद करते, झालं. लांब लांब जा.
किती झाडं आहे बघ इकडे, किती आणले बघ.
चला लाकडं बघूया जरा.
कोण का टाकला तिथे हा बघ लांब.
कुठला
आता ह्याला लावायला कधी केल्या बिल्याला कामाला येईल.
तिथे ला त्या ह्याला लावायला गेला.
केल्याला बघ इकडे सगळी सुकी केली टाकली बघ, सगळी सुकी कणकडी बघ.
हां हम्म.
थोडी मस्त आहे ती बघ आंबे.
हे आत्ता तोडून आणली.
हा हे काय हा ढीग झाला एक साईडला आता.
हम्म, भरपूर झाली मग.
हम्म, ठीक आहे, ते मोठं ओंडके आहेत ते काय काढायचे.
हम्म. म्हणजे बरं आहे ना हे जवळ जायला, रोज लांब लांब जाण्यापेक्षा हे चांगलं आहे.
ते नाही आतमध्ये लय गिचार आतमध्ये तिकडे त्या साईडला मला शेरू गेला ना बघायला गेलो, तिकडे आंबा पडलेला होता.
हा हां, मग शेरूला घेऊनच जायचं संगाती कोणाला तर.
ते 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 तोडून खेचून बिचून मग मी काढले जे ओंडके तिथले.
तुम्हाला अळी पण दाखवते हा, दाखवलं नाही ना अळी मग सकाळी केली ते कुणालनी. हे बघा नारळाचं झाड. हां आता छान झालं ना. आता ह्याच्यामध्ये जरा मातीचा भराव करायचा आणि मग पाणी ना सगळं असं वाहून जायचं. ते ती बाजू उंच आहे आणि ही बाजू खाली आहे ना, त्याच्यामुळे आता काय पाणी बिणी सगळं राहील व्यवस्थित.
तिकडनं आली की माती त्याच्यात जमा राहणार म्हणून ते तसं खुल्लं ठेवलं.
नाही नाही बा, अजून पण माती आपण टाकूया आपण. हे बाहेरचं सगळं आहे ना, हा पालापाचोळा सगळा.
टाकूया. काय हे बघ, हे इथपर्यंत आता अजून दोन तीन चिरे लावले ना इतके एवढे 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 चिरे लावायचे आणि खुल्लाच ठेवायचा.
हां
वरून वाहून माती येणार ना त्याच्यात जमा होत राहणार.
हां हां बरोबर. हां आता सध्या हे बाहेरचं करूया.
समजलं? समजलं?
चला आता किती वाजला, मला वाटतं काहीतरी सव्वा एक दीड वाजलेला आहे. जेवायचं बाकी आहे, अजून वेळ आहे. आम्ही दोनच्या नंतर जेवायला बसतो, कारण आपली घरात सगळी कामं सगळे उशिरा होतात, नाश्ता आहे ते सगळं, आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.